छोट्या पडद्यावरच्या मालिका प्रेक्षकांच्या मनात चांगलंच घर करून राहतात. विविध विषय प्रेक्षकांच्या नेहमीच भेटीला येतात आणि प्रेक्षकांचं मनोरंजन देखील होतं. आशय आणि विषय यांनी समृद्ध असणाऱ्या मालिकेंची परंपरा जपणाऱ्या सोनी मराठीवर नात्यांची सुरेख गुंफण बांधलेली नेहमीच पाहायला मिळते. फेब्रुवारी महिना सगळ्यांसाठीच खास असतो. सगळीकडे प्रेमाचे वातावरण बहरलेले असते. व्हॅलेंटाईन डे जवळ आला की प्रेमाचे गुलाबी वातावरण सगळीकडे निर्माण होते. मालिकेमध्ये निरनिराळ्या जोडप्यांमध्ये देखील प्रेमाची कबुली व्हॅलेंटाईन डेला दिली जाते. हे पाहणं प्रेक्षकांसाठी खास असेल. ते अनुसरून सोनी मराठीवरील मालिकेमध्ये प्रेमाची कबुली दिली जाणार आहे. तुझं माझं सपान या मालिकेत प्राजक्ता आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड करते. तिला कुस्ती अकादमी सुरू करायची आहे आणि आता वीरू तिला मदत करणार आहे, तिला पाठिंबा देणार आहे. एकंदरीत त्यांच्यातले जवळीक निर्माण होणार आहे. अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत देखील राजवीर आणि मयुरी यांच्यात दिवसेंदिवस प्रेमाचे रंग बहरणार आहे. पण यातच आता जोजोच्या येण्याने मयुरीच्या मनात असलेलं प्रेम आणि ती राजवीर समोर कबूल करणार का हे पाहायला मिळणार आहे. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने राजवीर आणि मयुरी हे चक्क कोळीवाड्यात विशेष नाचताना दिसणार आहे. प्रेक्षकांना ही विशेष पर्वणी असेल. आता मयुरी प्रेमाची कबुली देणार का हे मालिका पाहताना पाहायला मिळेल. राणी मी होणार या मालिकेत मीरा आणि मल्हार यांचे लग्न झाले. आता मीरा आणि मल्हार यांच्यात देखील प्रेमाचे रंग बहरताना दिसणार आहे. मीरा आता आपल्या मनातल्या गोष्टी मल्हारला सांगते, त्यामुळे मीरा आणि मल्हार यांच्यामध्ये जवळीक निर्माण होणार आहे. छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेत बयोच्या स्वप्नपूर्तीचा प्रवास आपल्याला पाहायला मिळतोय. डॉक्टर होण्याच्या प्रवासाला अनेक जणांचा पाठिंबा आहे, तर अनेक जण तिच्या स्वप्नांच्या आड येत आहेत. डॉक्टर विशाल देखील उत्तम सपोर्ट करतोय, पण इराला ते बघवत नाहीये, कारण ती देखील डॉक्टर विशालच्या प्रेमात असून ती व्हॅलेंटाईन डे निमित्त विशालला आपल्या मनातलं सांगण्याची तयारी करते. पण काही कारणामुळे इरा पोहोचू शकत नाही आणि बयो तिची ऐवजी जागा घेणार आहे. त्यामुळे बयो आणि विशाल यांच्यातलं काही विशेष घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे एकंदर व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने मनोरंजनसाठी विशेष असलेल्या मालिकेचे भाग घेऊन येणार आहेत. त्यामुळे व्हॅलेंटाईन डे स्पेशलमध्ये तुझं माझं सपान, अबोल प्रीतीची गजब कहाणी, राणी मी होणार, छोट्या बयोची मोठी स्वप्न या सगळ्या मालिकांमध्ये वसंत ऋतू बहरणार आहे. एकूणच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सला नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.